शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच आपण महत्त्वपूर्ण अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा मागील वर्षी चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. परंतु यावर्षी एक फेब्रुवारी उलटला तरी शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप दोन हजार रुपयांचा जो हप्ता आहे हा जमा झाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे कोणतीही काळजी करू नका. आणि हो, हा हप्ता थांबू नये यासाठी तुम्ही काय काळजी घ्यावी हे आपण थोडं पाहूयात. तर तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण आहे का हे नक्की तपासा. आणि जर ई के वाय सी पूर्ण नसेल तर आपल्या गावातील जवळील सी एस सी सेंटरला भेट द्या आणि तेथे जाऊन आपली ई के वाय सी पूर्ण करा. आणि हो, जर बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर तेव्हा पण तुमचा जो हप्ता आहे हा हप्ता येण्यास अडचण येऊ शकते. त्यामुळे बँकेत सुद्धा जाऊन एकदा चेक करा की आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे का नाही. या गोष्टी पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही या गोष्टी पूर्ण केल्या नाही तर हा हप्ता अडकू शकतो. त्यामुळे या गोष्टी नक्की पूर्ण करा. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. त्यामुळे या व्हिडिओला आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तर चला शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.